मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात Sakshar India live news.
पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
अकोल्यातील अकोट तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. यात ग्रामपंचायतीनं बांधलेलं शौचालय देखील पुरात वाहून गेलंय. जालन्याच्या मंठा तालुक्यातील टाकळखोपा आणि शिरपूर शिवारात ढगफुटी सदृश पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे गावाजवळ असलेला लघु बंधारा ओसंडून वाहतोय. मंठा आणि परतूर तालुक्याला ढगफुटी सदृश पाऊस झालाय. शेतात पाणी साचल्यानं पिकं पाण्याखाली गेली आहेत. बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. ढालेगाव बंधाऱ्याचे दोन दरवाजे उघडले असून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. गॅस वाहतूक करणारा ट्रक पुराच्या पाण्यात उलटून अपघात झालाय. यात चालकाचा मृत्यू झालाय. वाशिम जिल्ह्यात देखील मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. वाशिम जिल्ह्यातील सात महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. अनेक ठिकाणी जोरदार पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. रत्नागिरी जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे रत्नागिरीतील काजळी नदी दुथडी भरून वाहते. मुंबईत देखील पावसानं दमदार हजेरी लावली आहे. दादर हिंदमाता परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली. तर मुंबई उपनगरातील कांदिवली, बोरिवली, मालाड, अंधेरी, दहिसर आणि गोरेगाव या भागात देखील रात्रीपासूनच अधूनमधून पाऊस बरसतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.